पुढचे 24 तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढील 24 तासात हवामान खात्याकडून मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईतील काही भागात अत्याधिक मुसळधार पाऊसही कोसळू शकतो असाही नवा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. तर mumbai शहर आणि उपनगरांमध्ये या कालावधीमध्ये वाऱ्याचा वेग 60 ते 70 किलोमीटर एवढा असू शकतो. तर मुंबईसह पालघर, ठाणे, mumbai आणि रायगड जिल्ह्यांसाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. तर पुणे, mumbai, रायगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि ही मुंबईतली दृश्य आपण पाहतोय. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि चिंताजनक बातमी आहे, कारण पुढील 24 तासात हवामान खात्याकडून मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलाय. त्यामुळे मुंबईकरांनो घरातनं बाहेर पडायचं असेल तर काळजी घ्या, किंबहुना घरातनं बाहेर पडू नका हे आवाहन तुम्हाला प्रशासनासोबतच zee 24 तास देखील करताय. मुंबईतील काही भागामध्ये अत्याधिक मुसळधार पाऊसही कोसळू शकतो असा देखील नवा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे.
Zee 24 taas.